Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. आदाब, गुड आफ्टरनून. माझी आपले सर्व पुणेकरांना खूप हे एक विनंती करायची आहे की आम्ही खूप हर्षोल्लासने आपल्याला विनंती करत आहोत की धनधन साहेब श्री गुरु गोविंद सिंग महाराज, शीख पंथाचे दहावे गुरु, ज्यांनी शीख पंथाची स्थापना शीख म्हणून त्यांचे आमचे संस्थापक गुरु गुरुनानक देवजी महाराज आहे, पर शीख स्वरूप आम्हाला दहावे गुरु धनधन साहेब श्री गुरु गुरु गोविंद सिंगजी महाराज त्यांनी दिला. आणि आपण सगळे पुणा शहरातला हा सगळ्यात ऐतिहासिक गुरुद्वारा, गुरुद्वारा श्री गुरु सिंग सभा गणेशपेठ आणि पुणे शहरातला फेमस गुरुद्वारा, दुसरा फेमस गुरुद्वारा, गुरुद्वारा गुरुनानक दरबार आणि बाकीचे सर्व गुरुद्वारे मिळून आपण धनधन साहेब श्री गुरु गोविंद सिंग जी महाराजजीची 358वी जयंती साजरी करत आहोत. त्या जयंतीच्या उपलक्षमध्ये जे काही प्रत्येक वर्षी कार्यक्रम होतात, तर या वर्षीचे जे कार्यक्रम आहे त्याच्यात सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम जे आहे ते सर्व पुणेकरांना विनंती आहे की आपण त्याच्यात सहभाग घ्यावा. ते 2 तारखेला एक खूप मोठं नगर कीर्तन, ज्याला आम्ही नगर कीर्तन म्हणतो, त्याला आपण मराठीत मिरवणूक म्हणतो, ते मिरवणूक निघणार आहे गुरु गोविंद सिंग प्रकाश पुरबचे निमित्ताने. तिची सुरुवात गुरुद्वारा गुरुनानक दरबार पुणे कॅम्प तिथून होणार आहे दुपारी 3 वाजता. आणि हा मिरवणूक पंच प्यारे त्यांची अगुवाईमध्ये धनधन साहेब श्री गुरु ग्रंथ साहेबजी महाराज त्यांची सवारी घेऊन निघणार आहे आणि त्याच्यात हजारो पुणेकर सहभागी शीख संगत जे आहे साहेब सामील होणार आहे. त्याच्या रूट जे आहे ते गुरुद्वारा गुरुनानक दरबार कॅम्प, मग तिथून कंटोन्मेंट गार्डन चौक, तिथून MG road, मग साचापर street, quarter gate, Samarth police station, power house चौक, KEM hospital, Apollo cinema आणि दारुवाला पोलीस चौकी आणि देवजी बाबा चौक या आणि दगडी नागोबा आणि इथे गुरुद्वारा गणेशपेठला त्याची सांगता आहे. तर या मिरवणूकमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा. पर एक परत पुणेकरांना विनंती आहे की हा दुपारी 3 वाजता, 2 जानेवारीला 3 वाजता सुरू होणार आहे आणि इथे रात्री 9 वाजता संपणार आहे.
तर ट्रॅफिक खूप वाढलेलं आहे. आपण साजरी करतो आहे, आपण उत्साहात आहे, तरी ज्या ज्या लोकांना सगळ्यांना आम्ही विनंती करतो पहिल्यापासून की ज्या ज्या लोकांना त्या दिवशी इथे शक्यता आपला प्रवास टाळावा, त्याचे सकाळी आपले काम करून घ्या, दुसऱ्या दिवशी करा, तर ट्रॅफिकला ताण होणार नाही. आणि याच्याशिवाय जे काही आपले कार्यक्रम आहे ते मेन आपली जयंती जे 6 तारखेला गुरु गोविंद सिंग जयंती प्रकाशपूर आपण त्याला म्हणतो, ते 6 तारखेला आहे. त्याच्या निमित्ताने काय कार्यक्रम आहे 5 आणि 6 तारखेला आणि प्रभात फेरी ऑलरेडी चालू आहे 28 तारखेपासून. तर 5 तारखेला पंजाबचे खास कीर्तनकार भाई बलप्रीत सिंगजी लुधियानेवाले त्या हाजरी लावत आहे. तर त्यांना ऐकण्यासाठी आणि गुरु गोविंद सिंग जयंती साजरी करण्यासाठी सर्व पुणेकर नागरिकांना मी हात जोडून विनंती करत आहे की याच्यात सहभाग घ्यावा, नगर कीर्तनमध्ये सहभाग घ्यावा आणि गुरु गोविंद सिंग जयंती साजरी करण्यासाठी 6 तारखेला इथे लंगरची व्यवस्था असते, सर्वांनी इथे येऊन माथा टेकावा आणि गुरु गोविंद सिंग जयंती शीख बांधवांबरोबर साजरी करावा, हीच विनंती. वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.